हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही म्हणणार बसमधून वगैरे कुठं चालली आहे, कारण ना काय झालं होतं, अर्णवला ना खूप असा अंग त्याच्या अंगाला सगळ्या आग होत होती आणि त्याच्या अंगावरती असे फोड फोड आले होते. मला तर वाटतं त्याला पित्ताचा वगैरे त्रास झाला असेल, कारण असं होतं पित्त वगैरे वाढलं ना तर पूर्ण अंगाला आग वगैरे होती. पण त्याला सहनच होत नव्हतं. तर मी म्हटलं चल तुला हॉस्पिटलला घेऊन गेलंच पाहिजे. आणि फौजींना काही कामानिमित्त बाहेर जावं लागलं होतं, तर फौजी नव्हते आज, त्यामुळं मलाच घेऊन जावं लागलं. आणि अर्णवला खूप असा त्रास होत होता, त्यामुळं मला म्हणजे नाही का त्याला घेऊनच जावं लागलं. आणि कृणाल झोपला होता, आमच्या इथं मराठी ताई आहेत त्यांच्या घरी मी त्याला झोपवला होता. आणि अर्णवला घेऊन मी आता हॉस्पिटलला चालली होती. आणि जम्मूमध्ये ना थोडं एकटं बाहेर वगैरे जायचं म्हणजे थोडं म्हणजे मनामध्ये भीती वाटती, पण काय करणार, जावं तर लागतंय. चला मग जाऊया.
आणि आता आम्ही हॉस्पिटलला पोहोचलोय. आता बघूया किती गर्दी आहे. जास्त गर्दी नसावी कारण खूप वेळ होईल परत संध्याकाळी यायला. चला मग जाऊया आता. खूप टेन्शन आहे कारण फौजींना घेऊन नाही आलो, एकटे चालू ना, त्यामुळे थोडं.
आणि चला मग मी आता हॉस्पिटलमध्ये पोहोचले होते. आणि मी घरातूनच ना फोनवरून नंबर वगैरे लावला होता आणि ते बोलले होते जास्त म्हणजे गर्दी वगैरे नाही, तुम्ही लगेचच या.
चल चल पटपट
आणि आम्ही लगेच आलो, आम्हाला गाडी वगैरे पण लगेच मिळाली.
चल.
आणि आता इथं आम्ही आलो होतो. आणि अर्णवला ना म्हणजे बाकी काही दुखत नव्हतं, पण त्याला अंगाला एवढी आग होत होती की त्याला एक मिनिट असं चैनच पडत नव्हता, सारखं मम्मा आग होत्या आग होत्या. आणि जिथं खांजा येईल ना तिथं असं त्याला फोड फोड उठत होते. तर आता हे बघा तोंडाला वगैरे सगळे उठले होते. तर मी त्याला म्हणतो ते बघू बाबू कमी आलं की नाही, कारण मी घरात नाही येताना त्याला डेटॉलनं आंघोळ वगैरे पण घातली होती. कारण मग मी फौजींना विचारलं तर फौजी म्हणते त्याला एकदा डेटॉलनं आंघोळ वगैरे घालून बघ कमी आलं तर, पण काही त्याला कमीच आलं नाही, खूप त्रास होत होता. तर आता इथं आमचा नंबर म्हणजे आलाच होता, एक पेशंट आत होते त्यामुळे थोडा वेळ बसावं लागलं. तर मी त्याला बघत होते आणि चेक करत होते जास्त झालं तर नाही ना. चला मग आता दाखवूया त्याला.
अरे बा, इंजेक्शन शिवाय बरंच होणार नाही ना,
आणि त्याला हॉस्पिटलला वगैरे दाखवून झालं. त्याच्यानंतर आता म्हटलं चला घरी जाऊया, कारण कृणाल एकटा आहे घरी आणि माझं सगळं लक्ष ना कृणालकडं आहे, कारण टेन्शन येतं ना त्याला घरी ठेवून आली, फौजी पण नाहीत बरोबर.
घरात नाही काय.
आणि इथं आता औषध घ्यायचे होते. आणि अर्णवला एवढं जास्त झालं होतं की डॉक्टरांनी त्याला सांगितलं डायरेक्ट इंजेक्शन वगैरे द्या दोन, आणि त्याला दोन इंजेक्शन दिली होती, कारण त्याला पूर्ण बॉडीवरती सगळ्या म्हणजे पाठीवर, पोटावर, पायावर, हातावर, सगळ्या अंगावर फोड असे झाले होते मोठमोठे. चला मग आता त्याला मी इंजेक्शन वगैरे घेते आणि इंजेक्शन देते. आणि इंजेक्शन वगैरे दिल्यानंतर ना लगेच त्याचं कमी आलं होतं. तर म्हटलं चला बरं झालं आल्याला, म्हणजे एवढा लांब आलो तर त्याला थोडासा आराम तर मिळाला. चला मग आता त्याला इंजेक्शन देऊया.
आणि ही ना अर्णवला इंजेक्शन दिल्यात आणि आता इंजेक्शन घ्यायचे आहेत त्याला. चला मग.
आणि आता इथं अर्णवसाठी इंजेक्शन वगैरे द्यायचं चालू आहे. चला मग आता हॉस्पिटलमधले वगैरे कामं झालीत आणि आता जाऊया घरी. आणि आता जाताना ना गाडी मिळणं खूप अवघड आहे, कारण येताना तर लगेच मिळालं, पण आता जाताना बघूया कसं आहे. आणि अर्णव थोडासा मायूस झाला आहे, कारण त्याला इंजेक्शन दिलं ना तेव्हा तो त्याला म्हणजे त्रास होत होता, पण काय करणार आता इंजेक्शन घ्यावीच लागली. डॉक्टर बोलले जर इंजेक्शन नाही घेतलं ना तर औषध वगैरे खाऊन थोडा वेळ लागेल त्याला असर व्हायला, आणि त्याला त्रास खूप होत होता, त्यामुळं त्याला इंजेक्शनच घ्यायची गरजेचं होतं. चला ठीक आहे, काही नाही, त्यानं घेतली इंजेक्शन, थोडाफार त्रास झाला पण घेतले. आणि आता बघा इथं संध्याकाळचे सहा वाजले होते, थोडा थोडा अंधार पडायला सुरुवात झाली होती. आणि मला म्हणजे घरी जायची खूप ओढ लागली होती, कारण कुणाला घरी एकटा आहे तर माझं लक्ष जास्त तिकडंच होतं. चला आता इथं आम्हाला गाडी वगैरे पण मिळाली, फायनली गाडीमध्ये बसलो. जास्त वेळ नाही, दहा पंधरा मिनटं लागलं गाडीमध्ये बसायला, कारण इथं कसं असतं प्रायव्हेट बस वगैरे आहे, त्यामुळे ते गाडी आपल्या गावावर कसं वडाप वगैरे असतं, भरल्याशिवाय जात नाही. तसंच इथं पण आहे, जोपर्यंत पूर्ण बस भरत नाही ना तोपर्यंत ती नेतच नाहीत. पण आम्ही गेलो तेव्हा ती अर्धी बस भरली होती, त्यामुळं जास्त वेळ नाही लागला, दहा पंधरा मिनटामध्ये बस निघाली. तर आमचं म्हणजे कॅम्प आहे ते मार्केटपासून जास्त पण लांब नाही, त्यामुळं पोचलो आम्ही, लगेचच पोचलो घरामध्ये. चला आता जाऊया आपण घरी आणि बघूया कृणाल काय करतोय ते.
मी आता पोचलो आमच्या गेटच्या आतमध्ये आणि हलका हलका पाऊस पण चालू झालाय. तर चला ठीक आहे, उजेडाबरोबर पोचलो, जास्त वेळ नाही झाला, कारण फौजींना परत टेन्शन येतं ना, वेळ झाला की गाड्या वगैरे भेटत नाहीत. चला मग अर्णव थोडासा रडला पण आता ठीक आहे. चला मग जाऊया घरी आणि कृणाल काय करतोय बघूया आपण.
आणि आता इथं ना थोडा थोडा पाऊस सुरू झाला होता, जास्त पण मोठा नव्हता, हलका हलका आता चालूच झाला होता. तर मी अर्णवला म्हणतो ते बाळा चल पटपट जाऊया घरी, नाही तर आपण परत भिजूल. आणि छत्री वगैरे होती आमच्याकडं, तरी पण म्हटलं चला जवळ आलोय तर कशाला भिजायचं, लवकर जाऊया घरी.
आणि आता ना फायनली घरात आलो आणि कृणालला पण घेऊन आलो. आणि बघा कृणाल झोपला होता, परत सगळं मी तसंच ठेवलं आणि तसं त्याला समोरच्या ताईंच्याकडे दिलं, मराठी ताई आहेत. आणि गेलो होतो त्यांना खाऊ आणला होता, दोघांना खाऊ दिलाय छान. आणि खूपच धावपळ झाली आज, खूप म्हणजे खूपच. आणि मेन म्हणजे त्याच्या एक्झाम जवळ आल्यात आणि त्याला असं झालं तर खूप टेन्शन आलं मला, काय करणार. आणि फौजींना पण थोडं काम म्हणजे काम आहे त्यामुळे थोडं बाहेर जावं लागलं होतं. फौजींना यायला वेळ होणार होता, तर मग म्हटलं चला थांबण्यात काहीच अर्थ नाही, माझं मी जाते घेऊन. कारण उद्या पण शनिवार आहे, पण त्याचं उद्या पण स्कूल आहे, उद्या मग त्याला हॉस्पिटलला नेताच येणार नाही. आणि त्याला सहन पण होत नव्हतं, एवढं अंगाला खाज होत होती, माहीत नाही काय डॉक्टर म्हणले खाण्यातून वगैरे काहीतरी इन्फेक्शन झालं असेल. चला ठीक आहे, वेळच्या वेळी औषध घेतले, औषध वगैरे पण दिल्यात तिने हे.
त्याला एकच गोळी दिल्या, संध्याकाळी जेवण झाल्यानंतर गोळी द्या म्हटल्यात. चला मग आता चहा वगैरे करते, कारण थकून गेले आहे मी पण खूपच, खूप धावपळ झाली. चहा वगैरे घेते, नंतर बोलते. चला मग आता थोडंसं घरातलं आवरलं, कारण तसंच पसारा वगैरे ठेवला होता, कारण अर्णवला जेवायला दिलं थोडंसं आणि भांडी वगैरे साफ केली. तोपर्यंत म्हटलं मम्मा नको बाई, मला काही सहनच होईना, मला जेवायला पण नको. आणि त्याला खूपच म्हणजे खूपच खुजली अशी, म्हणजे नाही का असं आग होत होती खूप, म्हणजे खूप. त्याला म्हणजे शांतच बसत नव्हता, जेवायला दिलं. आणि लाईट पण गेली, आणि आज ना पाऊस असल्यामुळे इथं लाईट पण गेली आहे. चला मग आता थोडासा माझ्यासाठी चहा वगैरे बनवते आणि जरा असं झाडू वगैरे मारून घेते. थोडा पसारा होता बेडवर वगैरे, तो सगळा लावून घेतलाय. तोंडात नको घालू चिची. आणि चहा वगैरे बनवते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आता लाईट पण गेली आहे, त्याच्यानंतर आता काय व्हिडिओ बनवणार, लाईट पण येणार नाही बराच वेळ, कारण पाऊस गेलाय म्हटलं, पाऊस आलाय म्हटलं लाईट पण येणार नाही. चला मग मी आजचा व्हिडिओ माझा इथंच संपवते. आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि माझं डेली रुटीन वगैरे कसं वाटलं ते पण सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र.